श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर तुम्हा सर्वांना सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन 31 मार्चला आहे आणि यानिमित्त आपण काही प्रभावी सेवा करत असतो, ज्या 21 दिवसांच्या असतात, 11 दिवसांच्या असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की त्या कोणत्या सेवा आहेत, कधीपासून त्या सेवा करायच्या आहेत, तर याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नसते. पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. 31 मार्च या दिवशी स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन आहे आणि यानिमित्त आपण सेवा करत असतो. आपल्याला जर का 21 दिवसांच्या सेवा करायच्या असतील, त्या सेवा आपल्याला 11 मार्चपासून सुरू करायच्या आहेत. 11 मार्चपासून ते 31 मार्चपर्यंत आपल्याला या सेवा करायच्या आहेत आणि या सेवेची सांगता आपल्याला 31 मार्च म्हणजे स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी करायची आहे. जर 21 दिवसांच्या सेवा आपल्याला करायच्या असतील तर या सेवा आपल्याला 11 मार्चपासून सुरू करायच्या आहेत. तर बघा, 11 मार्च ते 31 मार्च या दरम्यान महिलांना काही अडचणी येत असतात. मासिक धर्म असतो किंवा एखाद्याला अचानक बाहेरगावी जावं लागतं, एखादा दिवस आपला आजारपणात जातो किंवा एखाद्या दिवशी इमर्जन्सी काम निघतं, तर त्यामुळे आपल्याकडून सेवा घडत नाही किंवा आपल्याकडून सेवा होत नाही. तर अशा वेळेस तुम्ही या सेवा 11 तारखेला सुरू न करता तुम्ही 5 किंवा 6 तारखेपासून या सेवा करू शकता. ज्यांना या 11 तारखेपासून 31 तारखेपर्यंत या दरम्यान मासिक धर्म किंवा तारीख असेल तर अशा महिलांनी या सेवा 4 ते 5 दिवस अगोदर सुरू केल्या तरीही चालतील. पहा, तुमच्या सेवा या 21 दिवसापेक्षा जर अधिक झाल्या तरी काही हरकत नाही. जास्तीची सेवा झाली म्हणून देव काही आपल्याला मारत नाही, गुरु काही आपल्याला मारत नाही किंवा आपलं काही नुकसान किंवा वाईट होत नाही. उलट आपल्याकडून ही जास्तीची सेवा होत असेल तर चांगलंच आहे. तर पहा, आपल्याला 11 मार्चपासून ही सेवा करायची आहे. आता सेवा सुरू करताना सर्वात अगोदर आपल्याला पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा असतो. पहिल्या दिवशी आपल्याला स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जाऊन एक नारळ खडीसाखर ठेवायची असते. स्वामी समर्थ महाराज यांना विनंती करायची असते, प्रार्थना करायची असते आणि त्यानंतर आपल्याला या सेवा सुरू करायच्या आहेत. आता सेवा तुम्ही या संकल्पयुक्त करू शकता. ज्यांना खूप अडचणी असतील, ज्यांना मूलबाळ होत नसेल, लग्न जमत नसेल, विवाहात अडथळे येत असतील, घरात अडचणी असतील, संसारात अडचणी असतील, असे सर्वजण या सेवा करू शकतात. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत ज्यांना वाचता लिहिता येतं ते सर्वजण या सेवा करू शकतात. तुम्हाला या सेवेसाठी श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तुमच्याकडे असला पाहिजे. नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी तुमच्याकडे स्वामी चरित्र सारामृत ही पोथी हा ग्रंथ असला पाहिजे. नसेल तुमच्याकडे हा ग्रंथ तर तुम्ही स्वामींच्या केंद्रातून किंवा ऑनलाईन तुम्ही हा ग्रंथ मागून घेऊ शकता.
आता ज्या दिवशी तुम्हाला सेवा सुरू करायची आहे तुम्हाला त्या दिवशी पहिल्या दिवशी फक्त संकल्प सोडायचा आहे. तर बघा, आपल्याला ही सेवा ही अगोदर का चालू करायची? जर का तुम्हाला अचानक एखाद्या दिवशी दिवसभर बाहेरगावी जावं लागलं, बाहेरगावी राहावं लागलं आणि त्या दिवशी जर का तुमच्याकडून सेवा झाली नाही तर त्यासाठी तुम्ही अगोदर 1 ते 2 दिवस ही सेवा सुरू करू शकता. तुमचा तो दिवस भरून निघू शकतो. तर ज्यांचा एखादा दिवस अचानक वाया जाईल त्यांनी दुसऱ्या दिवशी 2 वेळेला हे पारायण केलं तरी चालेल. आपल्याला 21 दिवसांसाठी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करायचे आहे. आता या ग्रंथात 1 ते 21 अध्याय आहेत. अध्याय अगदी छोटे छोटे आहेत. तुम्ही एका दिवसाला एका दिवसात एका बैठकीत 1 ते 21 असे संपूर्ण अध्याय करायचे आहेत, म्हणजेच तुमचं एक पारायण पूर्ण होतं. असं तुम्हाला 21 दिवसात 21 पारायण करायचे आहेत. बघा, जे नवीन स्वामी सेवेकरी असतील त्यांना वाचायला थोडा वेळ लागू शकतो, त्यांचा स्पीड हा कमी असू शकतो, परंतु स्पीड कमी असल्यामुळे तुमचे हे पारायण 1 तास ते 1.5 तासात तुम्ही हे पूर्ण पारायण वाचू शकता किंवा तुम्ही हे पूर्ण करू शकता. तुमच्या खूप अडचणी असतील, तुम्ही नडलेले असाल तर अवश्य तुम्ही हे पारायण करून बघा. नक्कीच तुम्हाला या दिवसात तुमची इच्छित इच्छापूर्ती होणार आहे किंवा तुमच्या ज्या गोष्टी असतील त्या गोष्टी नक्कीच पूर्ण होणार आहेत. या कालावधीमध्ये स्वामींचे जे तत्व आहेत हे सूक्ष्म स्वरूपात आपल्या आजूबाजूला वावरत असतात, आजूबाजूला असतात आणि या दिवसात आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला हे डबल पटीने मिळत असतं. फक्त तुम्हाला तुमच्या घरात एक छोटासा का होईना स्वामी महाराजांचा फोटो किंवा स्वामींची मूर्ती असायला पाहिजे. सेवा करताना तुम्ही शक्यतो त्याची एक वेळ निश्चित करून घ्या. म्हणजे बघा, तुम्ही एकतर सकाळी सेवा करा किंवा तुम्ही रात्री किंवा मग संध्याकाळी सेवा करू शकता. सेवा फक्त आपल्याला दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये करायची नसते, कारण ती वेळ आपल्या दत्तगुरूंच्या भिक्षेची वेळ असते. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून आपण ही सेवा करू शकतो. तर पहा, आता सेवा कोणती करायची? तर आपल्याला 21 दिवसांसाठी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील 21 पारायण करायचे आहेत. म्हणजेच प्रत्येक दिवशी तुम्हाला 21 जे अध्याय आहेत ते प्रति दिवशी 21 अध्याय वाचायचे आहेत. तसेच 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि 11 वेळा आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. या 3 सेवा फक्त आपल्याला करायच्या आहेत. बघा, तुम्ही इतर काही सेवा जरी नाही केल्या तरी या 3 सेवा आपल्याला या करायच्या आहेत. अत्यंत प्रभावी अशा या सेवा आहेत. जो अडचणीत असेल, ज्याला विवाहात अडथळे येतात, मुलगा होत नसेल, मुलगी होत नसेल, अशांनी या सेवा, या तिन्ही सेवा नक्की करा. बघा, तुम्हाला 101% या सेवेचा रिझल्ट बघायला भेटणार आहे.
या ग्रंथाचं पठण केल्यामुळे, पारायण केल्यामुळे आपल्या आयुष्यात जे आपल्याला पाहिजे ते आपल्याला मिळते. आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. आता ज्यांना या सगळ्या सेवा करता येणार नाहीत त्यांनी किमान या 3 सेवेपैकी एक सेवा केली तरी चालेल. किंवा तुम्ही स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करा, एक पारायण करा. त्याचप्रमाणे एक माळ स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा आणि एक वेळ तारक मंत्र म्हटला तरी चालेल. आता सुरुवातीला पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प सोडायचा आहे. या संकल्पामध्ये तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे आणि मग तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. तर बघा, तुमच्या घराजवळ दत्त महाराजांचं किंवा स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर नसेल तर आपण आपल्या घरातच असलेल्या स्वामी महाराजांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर बसून आपल्याला पहिल्या दिवशी प्रार्थना करायची आहे. स्वामींना साकडं घालायचं आहे की तुम्ही जी कोणतीही सेवा कराल तर ती निर्विघ्नपणे पार पडू दे आणि तुमच्या सेवेला फळ मिळू दे, अशी प्रार्थना स्वामींना करायची आहे. तर पहा, या सेवा आपल्याला करायच्या आहेत, परंतु ही सेवा जी तुम्ही करणार आहात ही सेवा तुम्ही सकाळी करा किंवा तुम्ही संध्याकाळी करा. अगदी तुम्ही रात्री 11-12 वाजता जरी सेवा केली तरी चालेल, परंतु या सेवेमध्ये एक बंधन तुम्हाला आहे. तुम्ही एकाच वेळेमध्ये सेवा करा, त्यामुळे काय होईल, तुम्ही केलेली सेवा किंवा तुमची जी काही इच्छापूर्ती असेल तर ती तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. म्हणजेच तुम्ही एकतर सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, एकच टाईम दररोजचा ठेवा. त्याचप्रमाणे या सेवेचे काही नियम आहेत. नियम म्हणजे काय, आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करण्याची गरज नाही, आपल्याला फक्त नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. बघा, तुम्हाला जितक्या दिवस तुम्ही सेवा करणार आहात तितक्या दिवस तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही. घरात आपल्याला नॉनव्हेज इतरांसाठी बनवायचं असेल तर आपण बनवून देऊ शकतो, पण जर का घरातले ऐकणारे असतील तर ते 21 दिवस तुम्ही घरात नॉनव्हेज बनवू नका. परंतु जर का घरातले ऐकत नसतील तर तुम्ही त्यांच्यासाठी नॉनव्हेज बनवून देऊ शकता, परंतु गुरुवारी फक्त आपल्याला नॉनव्हेज घरात बनवायचं नाही. आणि दुसरं म्हणजेच नॉनव्हेज बनवून तुम्ही ही सेवा करायची नाही. आता जर का तुम्ही सेवा रोज रात्री करत असाल, संध्याकाळी करत असाल आणि तुम्हाला जर का नॉनव्हेज बनवायचं असेल तर तुम्ही स्वयंपाक करून जर का सेवा करत असाल तर तुम्हाला नॉनव्हेज घरात बनवून सेवा करता येणार नाही. अशा वेळेस मग तुम्ही तुमची सेवा ही सकाळी करून घ्या, त्यानंतर तुम्ही संध्याकाळी नॉनव्हेज हे घरात बनवू शकता. त्याचप्रमाणे आता तिसरं म्हणजे आपल्याला परान्न घ्यायचं नाही, म्हणजे आपल्याला बाहेरचं कोणाच्याही घरचं खायचं नाही, कारण आपल्याला यामुळे अन्नाचे दोष लागत असतात. आता काही स्वामी भक्त असतात ज्यांच्या घरात स्वामींची सेवा केली जाते, त्यांनी पाणी दिलं, चहा दिला तर आपण नाही म्हणू शकत नाही, कारण की ते स्वामी भक्त आहेत. त्यांच्या घरात तुम्ही त्यांच्या घरी खाऊ पिऊ शकता.
आता ज्यांनी मेस लावलेली आहे किंवा ज्यांना कामानिमित्त बाहेर राहावं लागतं अशांनी काय करायचं? मग बघा, अशांनी काय करायचं आहे, तुम्ही जे जेवण करणार आहात त्याच्या अगोदर तुम्हाला 3 वेळा गायत्री मंत्र मनामध्ये म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते जेवण खायचं आहे. यामुळे तुम्हाला अन्नाचे दोष लागणार नाहीत. यानंतर आता सेवा चालू केल्यानंतर जर का आपल्याला महिलांना मासिक धर्म आला तर बघा तुम्हाला 4 दिवस ही सेवा करायची नाही. 5व्या दिवशी तुम्ही घरामध्ये स्वच्छता करून तुम्ही ही सेवा करू शकता. आता यानंतर बघा 4 दिवस तुम्हाला ते स्किप करायचे आहेत, त्यानंतर तुम्ही पुन्हा तुमची सेवा ही कंटिन्यू करायची आहे. सेवा तुम्हाला पहिल्यापासून करायची नाही तर तुम्ही ती कंटिन्यू पुढे चालू करायची आहे. या व्यतिरिक्त काही याचे वेगळे असे नियम नाहीत. आता दुसरं म्हणजे बरेच जण ही सेवा करतात परंतु असे म्हणतात की त्यांनी केलेल्या सेवेचं त्यांना फळ मिळत नाही. तर बघा, जी पण काही तुम्ही सेवा करता तर ती अगदी मनापासून करा, पूर्ण स्वामींवर विश्वास ठेवून करा. जी तुमची इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होईल. तुम्ही केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला कधी ना कधी नक्कीच भेटेल. एक ना एक दिवस स्वामी तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. तुम्ही कितीही सेवा करा, बघा स्वामी आपल्याला भरभरून देत असतात. स्वामी कधीच कोणाचं ठेवत नाहीत. त्यामुळे तुम्ही कुठलीही शंका मनात ठेवून ही सेवा करू नका. स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. एक दिवसाचे पारायण तुम्ही करू शकता. ज्यांना कामामुळे जमत नसेल त्यांनी स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी एक दिवसाचे पारायण केलं तरी चालेल. आता आणखीन एक प्रश्न असतो तो म्हणजे ज्यांना हे एका दिवसाला एक पारायण करायला टाईम मिळत नसेल किंवा टाईम नसेल तर मग तुम्ही रोज 7 अध्याय वाचून 3 दिवसात एक पारायण करू शकता. म्हणजेच 21 दिवसात तुमचे 7 पारायण पूर्ण होतील. आता ही सेवा चालू असताना आपल्याला रोजची नित्यसेवा ही स्वामींची करायची आहे. या व्यतिरिक्त जर कोणाचे 108 किंवा 51 स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण जर का चालू असेल तर त्यांनी ही सेवा नाही केली तरी चालेल. बघा, या सेवेचं त्या सेवेचं पुण्यफळ त्यांना नक्कीच मिळणार आहे. परंतु ती सेवा चालू असताना त्यांना जर काही पण सेवा करायची इच्छा असेल तर ती ही सेवा देखील डबल करू शकतात. त्यानंतर बघा, तुम्हाला जर का अजिबात वेळ नाही आणि स्वामींची सेवा करण्याची इच्छा आहे मग तुम्ही दिवसाला 3 अध्याय वाचून तुम्ही 7 दिवसात एक पारायण पूर्ण करू शकता. असं तुम्ही 21 दिवसात 3 पारायण देखील करू शकता. या व्यतिरिक्त जर का तुमचे काही प्रश्न असतील, जर का तुम्ही नवीन स्वामी सेवेकरी असाल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला प्रश्न विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती इतरांना देखील नक्की शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.